मोत्यांच्या गजऱ्यांचे प्रकार. नमस्कार मैत्रिणींनो, Nikitasglamworldमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, कोणत्याही कार्यक्रमांना किंवा लग्न समारंभांमध्ये किंवा पार्टी फंक्शन्सला तयार होण्यासाठी आपण ज्वेलरीसोबत आणि मेकअपसोबत हेअरस्टाईलही करतो, तसेच केसांमध्ये गजरेही घालतो. पूर्वी मनमोहक फुलांचे गजरे घालायचे, पण आता मार्केटमध्ये आर्टिफिशियल फ्लॉवरचे गजरे खूपच ट्रेंडमध्ये आहेत. त्यासोबतच मोत्यांचे गजरेही बघायला मिळतात. अशा प्रकारचे मोत्यांचे गजरे खूपच ट्रेंडमध्ये आहेत. अशा प्रकारचे मोत्यांचे गजरे हे केसांमध्ये खूपच छान दिसतात. काळ्या केसांमध्ये अशा प्रकारचे पांढरे शुभ्र मोती हे खूपच सुंदर दिसतात. तसेच हे गजरे तुमचे सौंदर्यामध्येही भर घालतात. पैठणी साडीवरही हे खूपच सुंदर दिसतात. अशा प्रकारचे मोत्यांचे गजरे तुम्हाला रॉयल आणि एलिगंट लुक मिळवून देतात. तसेच तुम्ही एकदम ब्युटिफुल दिसता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye bye.